ओबीसी आरक्षणाचा मुद्दा सध्या हॉट आहे वेगवेगळे स्टेटमेंट येत मी मागच्या तीस वर्षापासून ओबीसी आरक्षणाचा अभ्यासक आहे केंद्रीय आयोग असेल रोहिणी आयोग असेल किंवा भगवानलाल सहाणी असेल किंवा आणखी कुठले आयोग असतील या सगळ्या आयोगांचा मी अभ्यासक आहे इंद्र सहाणी विरुद्ध भारत सरकार एकोणीसशे ब्याण्णव च सुप्रीम कोर्टाच्या नऊ जजेसच्या खंडपीठाचं जजमेंट असेल किंवा त्या अगोदर काकासाहेब कालेलकर आयोग असेल मंडल आयोग असेल सगळ्या आयोगाचा मी अभ्यासक आहे आता विषय हा महाराष्ट्रामध्ये जर काय असेल तर ओबीसी आरक्षण मला एका एक पत्रकार आता विचारलं की याचिका केली हो केली याचिका मी यासाठी केली की दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस चा जो शासन निर्णय काढलाय तो मराठा समाजाची फसवणूक करणार आहे आणि महाराष्ट्रातल्या मराठा आणि ओबीसी मध्ये वाद लावणार आहे म्हणून तो शासन निर्णय रद्द करा ही मागणी घेऊन सरकारच्या विरोधामध्ये जनहित याचिका दाखल केलेली मराठ्यांच्या विरोधात नाही आणि म्हणून आजची परिस्थिती महाराष्ट्रातली जर बघितली राजकीय नेते मोठे मोठे जबाबदार नेते सुद्धा आकडे वेगळे सांगतायत माझ्याकडे पुराव्यानिशी आकडेवारी आहे महाराष्ट्रामध्ये ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण आहे आणि या सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जाती उपजातीचा जर आपण आकडा काढला तर एकूण आठशे एकसष्ट जाती आणि उपजाती आहेत कोण तीनशे एकावन्न सांगते तीनशे सत्तेचाळीस सांगते वगैरे वगैरे महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये ज्यामध्ये एकोणीस टक्के ओबीसी आहे पुन्हा एन टी जे एन टी एसबीसी आहे सगळं मिळून सत्तावीस टक्के आरक्षण या सगळ्या प्रवर्गाचं मिळून जातीची संख्या जर काढली तर ती आठशे एकसष्ट आहे माझ्याकडे मी चार्ट जी आर मधून काढला पूर्ण चार्ट आहे सगळ्या कॅटेगरीचा त्यामुळं प्रसिद्धी माध्यमाला महाराष्ट्राच्या जाणकार नेत्यांच्या नॉलेज मध्ये यावं म्हणून मी याचा मुद्दा खुलासा करतो आहे की महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या जी आर मध्ये एकूण आठशे एकसष्ट जाती उपजाती आहेत त्या आठशे एकसष्ट जातीचं सत्तावीस टक्के आरक्षण आहे आणि त्यामध्ये पुन्हा तोडमोड करून कायद्याची तोडमोड करून सुप्रीम कोर्टानं नाकारल्यानंतर केंद्रीय आयोगानं नाकारल्याच्या नंतर, आयोगा ना ना नंतर। राज्यातल्या सुक्रे कमिशन आणि बापट कमिशनने नाकारल्याच्या नंतर अशा पद्धतीनं कायद्याची तोडमोड करून जो दोन हजार एक चा कायदा आहे ओबीसी प्रमाणपत्र देण्याचा आणि व्हॅलिडिटी करण्याचा जो ऍक्ट आहे त्या ऍक्ट मध्ये बदल करून ज्या पद्धतीनं जी आर काढलेला आहे त्या जी आर चा फायदा किंवा हैदराबाद गॅजेट है लावून जे आरक्षण देण्याचा जी आर काल दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला काढला त्यातून मराठा समाजाला फायदा होणार नाही मराठा समाजाची फसवणूक झालेली आहे असं माझं म्हणणं आहे आणि हैदराबाद गॅजेट जर लावायचं असेल तर भारतीय राज्यघटनेतल्या कलम चाळीस नुसार आणि इंद्रसहानी विरुद्ध भारत सरकारच्या जजमेंटनुसार कुठल्याही एका जातीला वेगळा कायदा किंवा वेगळं परिपत्रक किंवा वेगळा जिया काढता येत नाही तर काढायचं असेल हैदराबाद गॅजेट जर समजा मराठा समाजाला लावलं तर त्याच हैदराबाद गॅजेटमध्ये मी एक उदाहरण देतो पूर्ण काय एक उदाहरण देतो गुलबर्गा डिव्हिजन होतं त्यावेळेला हैदराबाद स्टेटमध्ये औरंगाबाद डिव्हिजन आणि गुलबर्गा डिव्हिजन ज्या गुलबर्गा डिव्हिजनमध्ये धाराशिव आणि लातूर जिल्हा येत होता तर त्याची आकडेवारी जर एक उदाहरण द्यालो मी आकडेवारी जर बघितली तर काय दिलं त्या गॅजेट मध्ये त्या त्या जिल्ह्यातली तालुक्यातली गावातली जातीनिहाय लोकसंख्येचा आकडा जाती आहे आणि जातीनिहाय आकडा देताना दोन लाख एकतीस हजार कुणबी आहेत गुलबर्गा डिव्हिजन मध्ये आणि त्या दोन लाख एकतीस हजार कुणबी मध्ये मराठा कुणबी आहेत लिंगायत कुणबी आहेत कोळी कुणबी आहे बंजारा कुणबी आहेत धनगर कुणबी आहेत ब्राह्मण कुणबी सुद्धा आहे मी हैदराबाद गॅजेट सुद्धा सोबत आणले आणि असं जर असेल जे हैदराबाद गॅजेट तुम्ही मराठा या एका जातीला लावता तर बाकीच्या जातीला का लावत नाही पॅरिटी ग्राउंड आहे आणि मग माझं मी माझं निवेदन दिलंय आता आणखी पब्लिश केलं नाही मी मी पण मागणी केली की जर समजा मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लावून त्याला कुणबी करणार असाल तर आमची ही लिंगायत कुणबी म्हणून नोंद आहे त्या गॅजेटमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये आमचे सगळे लिंगायत कुणबी शेती करणारे त्यांनाही लावलं ओबीसी अशा पद्धतीनं कायद्याची तोडमोड करून फसवेगिरी करून एका मोठ्या समाजाची फसवणूक राज्य सरकारनं केलेली आहे दोन सप्टेंबरचा जीआर हसू येण्यासारखी बाब आहे कुठलाही जीआर हा कॅबिनेटला मंजूर झाल्याशिवाय काढता येत नाही भारतीय राज्य घटनेनी विधिमंडळ किंवा कॅबिनेट निर्माण केली तर कॅबिनेटचा अधिकार किंवा पॉवर कोणालाही डेलिगेट करता येत नाही किंवा दुसऱ्याला देता येत नाही आमचे मुख्यमंत्री महोदय म्हणाले की राधाकृष्ण विखे पाटलांच्या अध्यक्षतेखालच्या उप मंत्रिमंडळ उपसमितीला तो अधिकार आम्ही दिला असं देता येत नाही आणि माझे हायकोर्टात मूळ मुद्दे तेच आहेत असं कोणालाही पॉवर देता येत नाही बरोबर राधाकृष्ण विखे पाटलांच्या उपसमितीला जर तुम्ही अधिकार दिले मी मान्य करतो पहिला जी आर त्यांनी उपसमितीत मंजूर करून काढला असेल आझाद मैदानावर जाऊन दिला पण अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील सहित त्या समितीतले पाच कॅबिनेट मंत्री आझाद मैदानावरच आहेत आणि वीस मिनिटांमध्ये जाऊन जी आरचा मसुदा बदलून दुसरा जी आर आणला त्याला कोणाची मंजुरी होती ज्याच्यामध्ये मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना असा जो शब्द होता त्यातला पात्र व्यक्ती वे, वगळून दुसरा जी आर आणला वीस मिनिटामध्ये पण त्याला कोणाची मंजुरी होती आणि अशा पद्धतीचा लोकशाहीचा बाजार जर चालत असेल तर माझ्यासारखा अभ्यासक हे सहन करू शकत नाही हे काही मराठ्यांच्या विरुद्ध नाही ते घटनेच्या विरुद्ध आहे काळ सोकावू नये यासाठी आम्ही ही याचिका केलेली आहे मला विश्वास आहे न्यायदेवता नक्की निर्णय करेल मी जसं ओबीसीची आकडेवारी तुम्हाला पब्लिश करायला मुद्दाम दिली आठशे एकसष्ट जाती उपजाती आहे तसं मराठा आरक्षणाला मनोहर धोंडेचा शिवा संघटनेचा विरोध नाही तर मी मराठा आरक्षणाचा समर्थक आहे आजही युट्यूबला जा आयबीएम लोकमत आणि एबीपी माझाच्या महाचर्चेमध्ये जा मी त्या चर्चेमध्ये आहे संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड पण आहे मी दोन हजार पंधराला टीव्हीवर सांगितलं होतं कि नारायण राणे समिती ही फसवी आहे नारायण राणे समिती ही घटनाबाह्य आहे आणि नारायण राणे समिती नेमून जे मराठ्यांना आरक्षण दिलंय ते घटनाबाह्य आहे कायद्याच्या बाहेर आहे कोर्टात टिकू शकत नाही आणि म्हणून मराठा समाजाची मागणी रास्त आहे भावना योग्य आहे परंतु मराठ्यांना दिलेलं आरक्षण कायद्याच्या निकषावर टिकू शकत नाही हे मी दोन हजार पंधराला सांगितलं आज पंचवीस आहे दहा वर्षानंतर आपण बघा नंतर सुप्रीम कोर्टामध्ये ते आरक्षण रद्द झालं आणि त्याच दोन हजार पंधराच्या डिबेटमध्ये मी सांगितलं होतं जर मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल दिलं पाहिजे हे मनोहर हंडेच मत आहे पण द्यायचं असेल तर भारतीय राज्यघटनेत कलम चाळीस कलम एक्केचाळीस तीनशे चाळीस तीनशे एक्केचाळीस तीनशे बेचाळीस एक तीन ही जी आहे, कलम आहेत त्यातलं कलम चाळीस नुसार थर्ड शेड्यूल आहे ज्यामध्ये बी सी म्हटलेले बॅकवर्ड क्लास म्हणजेच ओबीसी आपल्याकडचा या थर्ड शेड्यूल मध्ये यायचा असेल तर तुम्हाला चार निकषावरती सिद्ध व्हावं लागते पहिला निकष आहे सामाजिक मागासलेपण दुसरा निकष आहे राजकीय मागासलेपण तिसरा निकष आहे शैक्षणिक मागासलेपण आणि चौथा निकष आहे आर्थिक मागासलेपण ह्या चार निकषावर तुम्ही जर मागासलेपणात जर सिद्ध झालात तरच तुम्ही ओबीसी देऊ शकता आणि सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटमध्ये क्लिअर कट आलेले मराठा आणि कुणबी हे वेगळे आहेत आणि मराठा ओबीसी आरक्षण देता येत नाही हे सुप्रीम कोर्टाने म्हणलंय हेच वाक्य केंद्रीय ओबीसी आयोगाने म्हणलंय हेच वाक्य अहवाल क्रमांक आठ आणि अहवाल क्रमांक बावीस राज्य मागास वर्ग आयोगाचा खत्री कमिशन आणि बापट कमिशननी म्हणलं एवढे दोन राज्याचे आयोग या केंद्राचा आयोग सुप्रीम कोर्ट हे नकारत आहे आणि तरी त्याचा आधार घेऊन हैदराबाद गॅजेट लावून मराठा समाजाची पुन्हा एकदा फसवणूक केली जाते भारतीय राज्यघटना ज्या दिवशी लागू झाली त्या दिवशी राजघराण्याचे सगळे गॅजेट रद्द झाले हैदराबाद गॅजेट हे लोकशाहीच्या अगोदरच आहे हे लागूच होऊ शकत नाही आणि अशा बेसलेस गोष्टीवरती एवढ्या मोठ्या समाजाची जे तीव्र भावना समाजाच्या त्यांची फसवणूक होते आणि नको त्या गोष्टी घडतायत की ओबीसी आणि मराठामध्ये गावागावात वाद निर्माण होत आहेत म्हणूनच बी याचिका दाखल केली माझी एक आश्रम शाळा आहे लोहा तालुक्यात रिसनगाव या ठिकाणी त्या गावातल्या मराठा पालकांनी अर्ज दिला तुमच्या शाळेत आमचे पोरं शिकवायचे नाही तिशा द्या इथपर्यंत ही पातळी गाठली गेली अशा पद्धतीनं जर विष पेरलं जाणार असेल राजकारणासाठी तुमच्या सत्ता सत्तेच्या खुर्च्या टिकवण्यासाठी मराठा आणि मध्ये वाद लावण्याचं काम आणि मराठा समाजाला फसवण्याचं काम जर एखादा जी आर करत असेल तर मनोहर धोंडे शिवा संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून मी जनहती याचिका क्रमांक तीस दोनशे शहाण्णव पब्लिक दोन हजार पंचवीस मी मुंबई हायकोर्टाच्या चीफ जस्टिस चंद्रशेखर साहेबांच्या पुढे दाखल केलेली आहे पंचवीस तारखेला सुनावणी आहे माझा विश्वास आहे घटना माझ्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे बाबासाहेबांची राज्यघटना हे कायद्याचं राज्य आहे हे काही झुंडशाही पुढं गुडघे टेकायसाठी नाही कोणी असेल ते उद्या आणखी कोणी येईल बंजारा समाज मागतो काय चुक आहे त्यांचं त्यांनी सांगितलं आम्हाला एस टी द्या अराजकता माजवण्याचं काम एखादा जी आर करत असेल आणि तो जी आर नियमबाह्य घटनाबाह्य आहे म्हणून मनोहर धोंडे त्याला रद्द करा म्हणत असेल तर मनोहर धोंडे मराठ्यांच्या विरुद्ध होत नाही मी घटनेचा समर्थक आहे संविधानाचं समर्थक आहे आणि म्हणून मी याचिका दाखल केलेली आहे आणि आठशे एकसष्ट जातीचं संरक्षण झालं पाहिजे ही मनोरधोंडीची भूमिका आहे